स्पर्धा परीक्षा देणाऱ्या महाराष्ट्रातल्या सर्व मित्रांना अगदी मनापासून नमस्कार. मित्रांनो, इनपुट आणि आउटपुट हा अतिशय सोपा असा भाग आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर पाहूया मग महत्त्वाचा भाग. चला तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहूया आपण इनपुट आउटपुट. राज्यसेवा पूर्वपरीक्षा, PSI STI combined exam, त्याचबरोबर बँकिंगच्या विविध परीक्षेमध्ये इनपुट आणि आउटपुट यावर एक प्रश्न किंवा दोन प्रश्न निश्चित असतात. राज्यसेवा तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी CSAT special भरपूर व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत, तर नक्कीच सर्व व्हिडिओ पाहून घ्या. त्याचबरोबर सर्व व्हिडिओच्या link Telegram channel Genius math यावर उपलब्ध आहेत. 500पेक्षा जास्त व्हिडिओ लिंक तुम्ही पाहू शकतात आणि गणितातील कोणताही कन्सेप्ट अगदी सोप्या भाषेमध्ये सहज तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि सर्व व्हिडिओ पाहून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बेसिक कन्सेप्ट, म्हणजे नेमकं इनपुट आणि आउटपुट काय असतं. एखादा अडाणी व्यक्ती किंवा शाळेत न गेलेला व्यक्तीसुद्धा इनपुट आउटपुटचे गणित सोडवू शकतो आणि इतका सोपा हा घटक असून बऱ्याच विद्यार्थ्यांना याबद्दलची बेसिक संकल्पना माहीत नसल्यामुळं किंवा कन्सेप्ट माहीत नसल्यामुळं याची भीती आहे आणि अनेक विद्यार्थी हा प्रश्न फक्त पाहतात आणि सोडवण्याचा अजिबात प्रयत्न करत नाहीत आणि सहज आणि सोप्या प्रश्नाचे मार्क घेण्याची संधी हुकवतात. तर पाहूया नेमकं इनपुट आउटपुट याचे बेसिक कन्सेप्ट काय आहेत, त्याचे काही रूल्स आहेत का, कारण यामध्ये काहीतरी नियम असले पाहिजेत आणि हे नियम आपणास जर माहीत असतील तर नक्कीच प्रश्न सोप्या पद्धतीने सुटू शकतात. इनपुट आउटमध्ये नंबर्स, वर्ड्स या दोन प्रकारचे प्रश्न असतात. शक्यतो स्पर्धा परीक्षेला वर्ड्स किंवा सेंटेन्स यावरच इनपुट आउटपुट हा भाग आहे. तर पाहूया नेमकं इनपुट आउटपुटवरचे महत्त्वाचे प्रश्न आणि बेसिक रूल. तर सुरुवातीला पाहूया काही रूल्स आणि ट्रिक्स. तर या ठिकाणी आपण नंबर इनपुट घेतलेला आहे. तर या ठिकाणी थोडं निरीक्षण केलं तर तुम्हाला लक्षात येईल, आपल्याला इनपुट दिलेला आहे 47, म्हणजेच 47, 60, 15, 86, 20. त्याची स्टेप पहिली आहे 15, 47, 60, 86, 20. स्टेप दुसरी आहे 15, 20, 47, 60, 86. स्टेप 3 नंबर आहे 15, 20, 47, 60, 86. तर या स्टेपचं निरीक्षण करत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की या स्टेपमध्ये कोणता तरी रूल आहे, कोणता तरी नियम आहे, कोणती तरी ट्रिक्स आहे आणि यासारख्या ट्रिक्स ज्यांना लवकर समजतात त्यांना हा प्रश्न लगेच सुटतो. तर या ठिकाणी जर थोडं निरीक्षण केलात तर तुम्हाला लक्षात येईल या ठिकाणी सर्वात लहान संख्या सुरुवातीला या प्रकारच्या ठिकाणी इनपुट आहे. तर सर्वात लहान सुरुवातीला या ठिकाणी जर विचार केला तर इनपुटमध्ये 47, 60, 15, 86, 20 दिलेला आहे. यामध्ये सर्वात लहान ही 15 संख्या सुरुवातीला घेतलेली आहे. त्यानंतर हे 15 सुरुवातीला घेतल्यानंतर राहिलेल्या सर्व संख्या जशाला तशा लिहिलेल्या आहेत, म्हणजेच 47, 60, 86 आणि 20. दुसऱ्या स्टेपमध्ये काय केलेलं आहे पहा. आता हे 15 तर जशाला तसं ठेवलेलं आहे. त्यानंतर दुसरी लहान संख्या 20 म्हणजे 15च्या पेक्षा थोडी मोठी 20, हे 20 सुरुवातीला घेतलेलं आहे आणि पुन्हा 47, 60, 86 जशाला तसं लिहिलेलं आहे. तिसऱ्या स्टेपमध्ये 15, 20, 47 म्हणजे पहा या संख्या चढत्या क्रमानं कशा वाढत आहेत आणि या लिहिल्यानंतर राहिलेल्या संख्या जशाला तशा लिहिलेल्या आहेत. तर या पद्धतीने जर विचार केला आपण तर या ठिकाणी स्टेप सेकंड आपल्याला फाइंड आउट करायचे आहे आणि आपल्याला इनपुट दिलेला आहे 18, 30, 90, 12, 67. 18, 30, 90, 12, 67. तर याची आपल्याला स्टेप सेकंड फाइंड आउट करायची आहे. तर या ठिकाणी स्टेप सेकंड करण्यापूर्वी आपल्याला स्टेप फर्स्ट फाइंड आउट करावं लागेल. पहिली स्टेप लिहित असताना आपल्याला या ठिकाणी सर्वात लहान संख्या कोणती आहे हे शोधावं लागेल. तर या स्टेपमध्ये सर्वात लहान आहे 12, म्हणजे 12 सुरुवातीला आलं. 12 सुरुवातीला लिहिल्यानंतर राहिलेल्या सर्व संख्या जशाला तशा लिहा, म्हणजेच या ठिकाणी 18, 30, 90 आणि 67. ही झाली स्टेप 1. आता स्टेप 2 पाहूया. स्टेप 2 मध्ये 12 जशाला तसं, 12 पेक्षा थोडी मोठी संख्या म्हणजे ही 18, 30, 90 आणि 67.
तर या ठिकाणी दिसायला जरी स्टेप पहिली आणि दुसरी सारखी असली तरी बदल असा आहे की पहिल्या स्टेपमध्ये फक्त 12 सुरुवातीला घेण्यात आलेला आहे आणि बाकी जशाला तसे लिहिलेलं आहे. तर दुसऱ्या स्टेपमध्ये 12पेक्षा थोडं मोठं, म्हणजे या ठिकाणी सर्वात लहान संख्या, त्यापेक्षा मोठी संख्या, त्यापेक्षा मोठी संख्या याप्रमाणे या स्टेप झालेल्या आहेत. म्हणून स्टेप 2 ही जर पर्यायामध्ये असेल तर याप्रमाणे उत्तर असणार आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली, संख्यांचं जर समजा इनपुट दिला असेल किंवा आउटपुट दिला असेल, यामध्ये स्टेप 1, 2, 3 हे आउटपुट आहेत. तर या ठिकाणी पहा, याला आपण इनपुट म्हणतो आणि त्यानंतरच्या ज्या 3 स्टेप असतात किंवा 4 स्टेप असतील त्याला आउटपुट असं म्हटलं जातं. तर हा एक बेसिक मुद्दा आहे. जर तुम्हाला हे जर निरीक्षण करता आलं की या ठिकाणी नेमकं कोणती ट्रिक्स वापरलेली आहे, लहान लहान संख्या, मोठ्या संख्या, त्यानंतर त्यांचा क्रम, हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. यानंतर पाहूया पुढील उदाहरण लगेच. पुढचं उदाहरण आहे, या ठिकाणी पहा, इनपुटमध्ये जर विचार केला आपण तर इनपुटमध्ये 89, 87, 100, 31, 45, 65, 99 दिलेला आहे. आता स्टेप 1 पाहूया. स्टेप 1 मध्ये 100 सुरुवातीला घेतलेला आहे, त्यानंतर 89, 87, 31, म्हणजे पहा 100 म्हणजे सर्वात मोठी संख्या सुरुवातीला आलेली आहे, बाकी पुन्हा 89, 87, 31, 45, 65, 99, बाकी सगळ्या संख्या एका ओळीमध्ये जशा आहेत तशा लिहिलेल्या आहेत. दुसऱ्या स्टेपमध्ये काय केलेलं आहे, 100, 100 पेक्षा लहान संख्या 99, 89, 87, 31, 45, 65, त्यानंतर 100, 99, 89, पुन्हा आणखी उतरता क्रम, पुन्हा 100, 99, 89, 87, पुन्हा उतरता क्रम. तर याप्रमाणे आपल्याला स्टेप 3 शोधायची आहे यामध्ये. तर या ठिकाणी आपण सुरुवातीला लिहूया स्टेप 1. इनपुट आहे आपल्याकडे 10, 31, 99, 71, 42, 55 आणि 80. तर या ठिकाणी सर्वात मोठी संख्या सुरुवातीला घ्या, म्हणजे हे 99 सुरुवातीला येईल आणि बाकी सर्व संख्या जशाला तशा लिहा. 10, 31, 71, 42, 55, 80, म्हणजे सर्वात मोठी सुरुवातीला घेतली, बाकी सर्व संख्या एका ओळीमध्ये जशाला तशा लिहिलेल्या आहेत. त्यानंतर पाहूया स्टेप 2. स्टेप 2 मध्ये 99, आता 99 पेक्षा थोडं लहान तर त्या ठिकाणी येईल 80 आणि बाकी सर्व जशाला तसं म्हणजेच 10, 31, 71, 42 आणि 55. त्यानंतर आपण पाहूया स्टेप 3.
स्टेप 3 आहे. आता हे 99 असंच राहणार, 80 आणि 80पेक्षा थोडं लहान म्हणजे 71 सुरुवातीला येईल, त्यानंतर 10, 31, 42, 55, म्हणजे हे स्टेप 3 असेल. आणि हा जर पर्याय दिला असेल आपल्याला परीक्षेमध्ये तर हेच त्याचं उत्तर असणार आहे. म्हणजेच या ठिकाणी पहा, आपल्याला परीक्षेमध्ये जे सुरुवातीला इनपुट दिलेलं असतं त्याच्या स्टेपचं निरीक्षण करावं लागतं आणि हे निरीक्षण केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की या ठिकाणी चढता क्रम लावला आहे का उतरता क्रम घेतलेला आहे किंवा संख्यांची अदलाबदल केलेली आहे. या प्रकारची वेगवेगळी उदाहरणं असतात. तर या ठिकाणी आपण हा रूल 2 पाहिलेला आहे, चढता क्रम, उतरता क्रम. यापूर्वी आपण चढता पाहिलेला आहे आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये उतरता पाहिलेला आहे. तर हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे, म्हणजे आपल्याला गणित लगेच सुटेल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी बेसिक. या ठिकाणी जर निरीक्षण केला तर आपल्याला इनपुट दिलेला आहे 15, 19, 15, 90, 40, 61, 75. त्याचबरोबर स्टेप फर्स्ट, आता स्टेप फर्स्ट जर निरीक्षण केलं तुम्ही फर्स्ट, त्यानंतर स्टेप सेकंड, स्टेप थर्ड, तर या ठिकाणी पहिली, दुसरी आणि तिसरी स्टेपचं जर निरीक्षण केलं तर एक लक्षात येते आपल्याला. या ठिकाणी पहा, पहिल्या स्टेपला काय केलेलं आहे, आपली इनपुट स्टेप आहे 15, 90, 60, 18, 47 आणि 20. याची आपल्याला लास्ट स्टेप शोधायची आहे. लास्ट म्हणजे थर्ड स्टेप शोधायची आहे. तर स्टेप फर्स्ट आपण लिहित आहोत, तर ती नेमकं कशी लिहायची पाहूया. या ठिकाणी काय केले पहा, थोडं जर निरीक्षण केलं तर 15 इथे लिहिले, 19 इथे घेतलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी हे दोन्हीचं क्रॉस केलेलं आहे. इथं पण आपल्याला असंच क्रॉस दिसतं आणि इथं पण असंच क्रॉस दिसतं. तशाच पद्धतीने आपण इथं लिहू शकतो 90 सुरुवातीला, 15 2 नंबरला येईल, पुन्हा हे 18 सुरुवातीला, 60 पुढे येईल, 20 सुरुवातीला, 47 नंतर येईल. हे झालं स्टेप फर्स्ट. आता स्टेप सेकंडला काय केले ते पाहूया आपण. या ठिकाणी पहा, हे 40 इथं आलेलं आहे आणि 15 इथं गेलेलं आहे, 19ला 19 तसंच ठेवले त्यांनी. या ठिकाणी निरीक्षण केलं तर 90 इथं आहे, 61 इकडं आलंय, 75 जशाला तसं. तर याच पद्धतीने जर आपण इथं निरीक्षण केलं तर 18 इथं येईल, हे 15 जशाला तसं राहील, हे 90 इथं जाईल, त्यानंतर 47 इथं येईल, 20 जशाला तसं राहील आणि हे 60 इथं येणार आहे. तर ही झाली स्टेप सेकंड. त्यानंतर पाहूया स्टेप थर्ड.
स्टेप थर्डमध्ये काय केले, थोडं जर निरीक्षण केलं आपण तर या ठिकाणी पहा 90, 75, 61, 15, 19, 40. म्हणजे हे 90 कुठून आलं पहा, तर ही शेवटची स्टेप आली इथून. 90 पहिल्यांदा आलं, 75 नंतर, 61 नंतर, म्हणजे शेवटकडून सर्व संख्या लिहिल्या गेलेल्या आहेत. तसेच आपण इथे लिहूयात, शेवटची संख्या 60, त्याच्यानंतर 20, त्याच्यानंतर 47, त्याच्यानंतर 90, त्यानंतर 15 आणि शेवटी 18. तर ही असणार आहे आपली लास्ट स्टेप, स्टेप 3. तर या ठिकाणी वेगवेगळ्या ज्या स्टेप चेंजेस केलेल्या आहेत, तर इनपुटपासून पहिली स्टेप कशी आली, दुसरी स्टेप कशी आली आणि तिसरी स्टेप कशी आली हे जर आपल्या लक्षात आलं तर नक्कीच हे गणित लगेच आपल्याला सुटू शकतात. यानंतर पाहूया आपण वर्ड प्रॉब्लेम, सेंटेन्स प्रॉब्लेम. या ठिकाणी पहा, संख्यांचा आपण आत्ताच पाहिलेला आहे, त्याप्रमाणे या ठिकाणी आता सेंटेन्स किंवा वर्ड्स आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी जर थोडं निरीक्षण केलं तर तुम्हाला या ठिकाणी एक इनपुट वाक्य दिलेलं आहे. त्या इनपुट वाक्यामध्ये असं सांगितलेलं आहे, Monica and Radhika playing cricket. हे आहे आपलं इनपुट. यामध्ये स्टेप 1 काय आलेली पहा, स्टेप 2 काय आहे आणि स्टेप 3 काय आहे. तर या ठिकाणी जर विचार केला स्टेप 1 मध्ये काय केले तर इथलं अँड सुरुवातीला घेतलंय, मोनिका जशाला तसं, राधिका जशाला तसं, प्लेईंग आणि क्रिकेट म्हणजेच दुसरा शब्द सुरुवातीला घेतलाय. तर या ठिकाणी तिसऱ्या स्टेपला काय केले पाहूया, हे अँड जशाला तसंच आहे, पुन्हा या ठिकाणी शब्द आलाय क्रिकेट, त्यानंतर मोनिका, राधिका, प्लेईंग. तर थोडं निरीक्षण केल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल, या ठिकाणी अल्फाबेटचा वापर केलेला आहे. ए अल्फाबेट असलेला सुरुवातीला आलेला आहे, ए नंतर पुन्हा सी आलेला आहे, ए सी एम आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी अल्फाबेटनुसार पहिल्या स्टेपमध्ये पहिला शब्द, दुसऱ्या स्टेपमध्ये पहिला दुसरा शब्द, तिसऱ्या स्टेपमध्ये पहिला दुसरा तिसरा शब्द असं आपण या ठिकाणी अल्फाबेट्स लिहिलेले आहेत. तर या ठिकाणी फाइंड स्टेप सेकंड, तर या ठिकाणी स्टेप फर्स्ट आपल्याला शोधायचे आहे. वाक्य आहे आपल्याकडे books are your best investment. तर या ठिकाणी अल्फाबेटचा जर विचार केला तर सुरुवातीला येईल R, A R E R. बाकी वाक्य जशाला तशी लिहूयात आपण, are books your best investment. ही झाली स्टेप फर्स्ट. त्यानंतर आपण पाहूया स्टेप सेकंड काय येते याची. स्टेप सेकंडमध्ये आता आर शब्द जशाला तसाच राहणार आहे. आता अल्फाबेटनुसार बुक्स आणि बेस्ट यामध्ये सुरुवातीला कोणता येईल ते आपल्याला शोधावं लागेल. तर अल्फाबेट्समध्ये बी बी सेम असेल तर दुसरं अक्षर ओ आणि ई म्हणजे बेस्ट सुरुवातीला येईल आणि बाकी राहिलेले सर्व अक्षर जशाला तसे, शब्द जशाला तसे येतील. Books your investment.
तर या ठिकाणी याची सेकंड स्टेप इनपुट दिलेला आहे books are your best investment. त्याची सेकंड स्टेप असेल are best books your investment. तर या पद्धतीनं जर तुम्ही विचार करायला शिकलात ना मित्रांनो, अल्फाबिट्स आहे का, मागचा पुढचा शब्द आहे का, तर नक्कीच हे सर्व प्रश्न अगदी सोप्या पद्धतीनं तुम्हाला येऊ शकतात. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न लगेच. पुढचा प्रश्न आहे, इनपुटमध्ये जर विचार केला आपण तर या ठिकाणचा जो इनपुट दिलेला आहे तो आहे the tea leaves and birds are gathered. तर या ठिकाणी स्टेप फर्स्टमध्ये काय केलेलं आहे पहा, tea and are the leaves birds gather. तर या ठिकाणी वाक्याचा विचार करायचा नाही, त्याचा मिनिंगचा विचार करायचा नाही. तर या ठिकाणी टी कुठून आलेला आहे हे पाहूया आपण. तर हा टी शब्द इथला आहे, त्यानंतर अँड कुठून आलेला आहे, इथून आलेला आहे, आर कुठून आलेला आहे तर इथून आलेला आहे. पहा, हा दुसरा, चौथा आणि सहावा शब्द सलग आलेला आहे, टी अँड आर. बाकी जर शब्दांचा विचार केला तर द जशाला तसं लिहिले, the leaves birds gather. Gather तर शब्द शेवटी सर्वांच्याच ठिकाणी आलेला आहे. ही झाली स्टेप फर्स्ट. त्याचप्रमाणे आता स्टेप सेकंड पाहूया. स्टेप सेकंडमध्ये काय केलेलं आहे पहा, आता आहे अँड, इथला अँड आलेला आहे, पुन्हा हे द आलेलं आहे, पुन्हा हे बर्ड्स आलेलं आहे. म्हणजे पुन्हा दुसरा, चौथा आणि सहावा शब्द सुरुवातीला, बाकी राहिलेले जशाला तसे लिहिलेले आहेत. पुन्हा या ठिकाणी जर विचार केला तर पुन्हा दुसरा, चौथा आणि सहावा शब्द इथं आलेला आहे. म्हणजेच आपल्याला या सेंटेन्समध्ये तिसरी स्टेप दिलेली आहे, म्हणजे ही शेवटची स्टेप दिलेली आहे. तर आपल्याला शोधायची आहे इनपुट, फाइंड आउट करायचं आहे, फाइंड इनपुट. तर ही तिसरी स्टेप आहे, लक्षात घ्या. आपण डायरेक्ट उलट जाणार आहोत, स्टेप 3 अगोदर लिहिणार आहोत. तर या ठिकाणी तिसरी जर स्टेप आपण लिहिली तर आपली तिसरी स्टेप आहे this ad tells us to buy books. हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण आपल्याला या ठिकाणी स्टेप 3 दिलेली आहे आणि आपल्याला इनपुट शोधायचं आहे. तर या ठिकाणी आपण पाहूया पुन्हा स्टेप सेकंड. आता स्टेप सेकंड करत असताना एक लक्षात येईल आपल्या की हे सुरुवातीचे जे 3 शब्द आहेत, हा दुसरा, चौथा आणि सहावा शब्द आहे आणि हे पुढचे शब्द इकडे येणार आहेत. म्हणजे हे अस सुरुवातीला येईल आणि हा दुसरा शब्द इथं येईल धिस, त्यानंतर टू हा शब्द येईल आणि हा चौथा शब्द ADV इथे येईल, त्यानंतर टूच्या नंतर बाय हा शब्द येईल आणि हा सहावा शब्द इथं जाईल टेल्स.
आणि जो राहिलेला शब्द आहे तो बुक्स जशाला तसा. तर लक्षात आला असेल तुम्हाला, हा दुसरा शब्द, हा चौथा शब्द आणि हा सहावा शब्द. त्यानंतर याच्या वरच्या वाक्यामध्ये पण सुरुवातीचे जे तीन शब्द असणार आहेत हे दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या ह्याला असतील. तर सुरुवातीला येणार आहे आता या ठिकाणी स्टेप फर्स्ट. स्टेप फर्स्टमध्ये सुरुवातीला येईल ॲड, दुसरा शब्द असेल अस, त्यानंतर बस, बाय हा शब्द आहे तर या ठिकाणी बाय, त्यानंतर इथला धिस शब्द येईल, त्यानंतर पुन्हा टेल्स, त्यानंतर हा टू शब्द सहावा जाईल आणि हा बुक्स जशाला तसा राहील. तर हे झालं स्टेप फर्स्ट पर्यंत आपण आलेलो आहोत. आता आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे ते म्हणजे इनपुट लिहायचं आहे. इनपुट लिहिताना पण पहा या ठिकाणी सुरुवातीचे तीन शब्द म्हणजे दुसरा, चौथा आणि सहावा असणार आहे. म्हणजे सुरुवातीला येणार आहे इनपुटमध्ये धिस, त्यानंतर दुसरा शब्द ADV, पुन्हा तिसरा शब्द टेल्स, पुन्हा चौथा शब्द अस, पुन्हा पाचवा शब्द टू, सहावा शब्द बाय आणि शेवटी बुक. तर या ठिकाणी याचं जे इनपुट आहे ते इनपुट आपल्या लक्षात आलं असेल. तर या पद्धतीनं आपल्याला खालच्या स्टेपवरून पण वर जाता येतं आणि वरच्या स्टेपवरून पण खाली जाता येतं. आणि या ठिकाणी फक्त निरीक्षण आहे मित्रांनो, या ठिकाणी कुठलंही गणित करायचं नाही, गुणाकार करायचं नाही, बेरीज करायचं नाही. आणि मी तर सांगतो हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इनपुट आणि आउटपुटवर दुसरा कुठलाही चॅप्टर पाहायची गरज नाही. आणि यासारखे कोडिंग, डिकोडिंग, त्याचबरोबर CSATला आवश्यक असलेले सर्व घटक आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत. चॅनल सोबत राहा, चॅनल पाहत राहा. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न लगेच. तर या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे, इनपुट आहे आपल्याकडे. इनपुटचा जर विचार केला तर इनपुट दिलेला आहे I am a part of your body, I am a part of your body. तर याचा आपल्याला इनपुट फाइंड करायचं आहे आणि त्याची थर्ड स्टेप दिलेली आहे book it put on table. तर या ठिकाणी पहा इनपुट फाइंड आउट करत असताना आपल्याला थर्ड स्टेप या ठिकाणी दिलेली आहे. हा मगासारखाच प्रश्न सोडवायचा आहे. तर हा प्रश्न सोडवत असताना आपण थर्ड स्टेप सुरुवातीला लिहून घेऊया, शेवटी सर्वात खाली स्टेप थर्ड. तर स्टेप थर्ड दिलेली आहे आपल्याला book it put on table.
तर पहा, या ठिकाणी book, it, put, on, table he third step आहे. तर या ठिकाणी जर विचार केला नेमकं काय झाले ते पाहूया. Input I am a part. आता या ठिकाणी पार्ट शब्द सुरुवातीला आलेला आहे आणि बाकी वाक्य जशाला तसं दिलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी 1, 2, 3, चौथ्या नंबरचा शब्द सुरुवातीला. त्यानंतर पाहूया 1, 2, 3, 4, चौथ्या नंबरचा शब्द सुरुवातीला आलेला आहे, बाकी जशाला तसं वाक्य आहे. त्यानंतर 1, 2, 3, 4, चौथ्या नंबरचा शब्द सुरुवातीला, बाकी जशाला तसं वाक्य. जर याप्रमाणे विचार केला तर या ठिकाणी स्टेप 2 मध्ये हा जो बुक शब्द आलाय तो चौथ्या नंबरला असेल, म्हणजे त्याच्या आधी 3 शब्द असतील, म्हणजे हे 3 शब्द असतील, it, put, on हे बुक आणि टेबल जशाला तसं. ही झाली स्टेप फर्स्ट. त्यानंतर स्टेप्स फर्स्ट फाइंड आउट करूया. ही सेकंड स्टेप झाली. तर हा इट शब्द पुन्हा 4 नंबरला असेल, म्हणून हे शब्द 3 पुन्हा सुरुवातीला असतील. Put, on, book, it, table. तर याहून आता पुन्हा इनपुट काढायचं आहे, म्हणजे हा पुट शब्द पुन्हा चौथ्या नंबरला असेल आणि हे 3 शब्द सुरुवातीला असतील. म्हणजे याचा इनपुट जर विचार केला आपण तर हे 3 शब्द सुरुवातीला म्हणजेच on, book, it, put, table. तर तुम्हाला लक्षात आले असेल नेमकं या ठिकाणी कोणती कन्सेप्ट वापरलेला आहे. 4 नंबरचा शब्द सुरुवातीला, बाकी सगळं वाक्य जशाला तसं, म्हणून आपण उलट घेत असताना पहिला शब्द 4 नंबरला, बाकी वाक्य जशाला तसं या पद्धतीने या ठिकाणी पूर्ण रचना केलेली आहे आणि या ठिकाणी आपल्याला इनपुट मिळालेलं आहे हे. तर या पद्धतीनं शेअर करा आणि CSATची संपूर्ण तयारी अगदी घरी बसून व्हिडिओ पाहून तुम्हाला प्रत्येक कन्सेप्ट अतिशय सोप्या भाषेमध्ये मी देण्याचा प्रयत्न करत आहे. तरीही आपल्याला काही समजलं नाही तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि जर समजलं असेल, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तरीही आपल्या प्रतिक्रिया माझ्यासाठी अतिशय महत्त्वाच्या असतील. प्रतिक्रिया देत राहा, चॅनलसोबत राहा. धन्यवाद. Thank you very much.